लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
रमाई म्हणजे मायेचे विश्वविद्यापीठ. किशोर भवरे. माता रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. बातमी आहे उमरखेडवरून. यवतमाळच्या उमरखेड शहरातील आंबेडकर चळवळीचे केंद्र मानले जाणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाड येथे त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त रमाईस अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. रमाईस अभिवादन या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून सुधाकरराव लोमटे यांनी माता रमाई यांच्या जीवनकार्यावर मार्गदर्शन केले. मागील 30 वर्षापासून रमामाता महिला मंडळाच्या माजी अध्यक्ष हिराबाई दिवेकर यांच्या परिश्रमामधून बुद्धविहार बांधल्यामुळे ज्येष्ठ महिला यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून किशोर भवरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना रमाई म्हणजे मायेचे विश्वविद्यापीठ आहे. 9 कोटी लेकरांची माय झाली ती रमाई. लहानपणापासूनच रमाई संघर्षमय जीवन जगल्या. बाबासाहेबांना घडवण्यासाठी रमाईने अथांग परिश्रम घेऊन बाबासाहेबांना परदेशी शिक्षणासाठी पाठवले. त्यामुळेच बाबासाहेब घडले. रमाईचा त्याग अविस्मरणीय आहे, तो कधीही विसरता येणार नाही. नवनिर्वाचित रमामाता महिला मंडळाने रमाईचा आदर्श घेऊन त्यांच्या गुणाचा स्वीकार करावा, असे ते शेवटी म्हणाले. कार्यक्रमाचे आयोजन भीम टायगर सेनेचे शहराध्यक्ष सिद्धार्थ दिवेकर, सामाजिक कार्यकर्ता प्रफुल्ल दिवेकर यांनी केले. यावेळी रमामाता महिला मंडळ तसेच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष इंगोले, तुषार पाईकराव, राजू धबाले, राजू सावतकर, नितीन आठवले इत्यादींनी परिश्रम घेतले.
मोठ्या संख्येने उपस्थित रमामाता भगिनी मंडळाच्या सर्व पदाधिकारी, नवनिर्वाचित अध्यक्षा उषाताई इंगोले, त्यांच्या सर्व सहकारी आणि बंधू आणि भगिनींनो, रमाई रमाई म्हणजे मायेचं विश्वविद्यापीठ, असीम त्यागमूर्ती. म्हणूनच आज या जयंतीनिमित्त असं मी तुम्हाला सर्वप्रथम
आपल्या कार्यातून झळाळी देणाऱ्या माझ्या मातृतुल्य आदरणीय हिराबाई दिवेकर, उमरखेड परिसरामध्ये सामाजिक आणि राजकीय कार्यातून आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणारे नांदेड महानगरपालिकेचे माजी महापौर, एक भीमसैनिक, माझे मार्गदर्शक.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.